नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या केटीएचएम महाविद्यालयामध्ये विशाखा समिती अंतर्गत आहार व योग तसेच महिला सक्षमीकरण आणि पोलिसांतर्फे सुरक्षा या विषयावर मार्गदर्शन कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेसाठी प्रमुख अतिथी म्हणून पोलीस आयुक्तालयातील पोलीस निरीक्षक आम्रपाली तायडे ह्या उपस्थित होत्या. यावेळी श्रीमती तायडे यांनी महिला सक्षमीकरण आणि पोलीस सुरक्षा या विषयावर विद्यार्थिनींना सविस्तर मार्गदर्शन केले. सुरक्षाविषयक कायदे यावेळी समजावून सांगितले. पोस्को तसेच बलात्कार व विनयभंग या संदर्भातील वेगवेगळे विषय तायडे यांनी समजावून सांगितले. स्वतः स्वतःचे पोलीस बनून सुरक्षा कशी करावी, मोबाईलचा अतिरिक्त वापर टाळावा या संदर्भात त्यांनी विद्यार्थिनींना आवाहन केले. मिनल शिंपी यांनी आहार व आरोग्य याविषयी मार्गदर्शन केले. संतुलित आहार तसेच रोजच्या आरोग्यविषयक समस्या या संदर्भात त्यांनी विद्यार्थिनींना मार्गदर्शन करतानाच विद्यार्थिनींनी विचारलेल्या प्रश्नांनाही दोन्ही प्रमुख पाहुण्यांनी सविस्तर उत्तरं दिली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर के. एच. आयरे ह्या होत्या. त्यांनी दोन्ही विषयांसंदर्भात विद्यार्थिनींना आपल्या मनोगतातून मार्गदर्शन केले. कार्यक्रमासाठी महाविद्यालयाचे उपप्राचार्य व मविप्रचे शिक्षणाधिकारी डॉक्टर के. एस. शिंदे यांनी विद्यार्थिनींना स्वतः स्वतःचे संरक्षण करण्यासंदर्भात तसेच महिला सक्षमीकरण या विषयावर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विशाखा समितीच्या सचिव प्राध्यापक वंदना रकिबे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विशाखा समितीच्या प्रमुख प्राध्यापक वैशाली कोकाटे यांनी केले. प्रमुख पाहुण्यांचा परिचय प्राध्यापक जयश्री कुशारे, प्राध्यापक अर्चना मगर यांनी करून दिला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक आशा दवंगे, प्राध्यापक प्रवीण ठोंबरे, प्राध्यापक सोनाली ठाकरे यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमासाठी प्राध्यापक गीते गडाख, रत्ना पाटील, विभाग प्रमुख डी. बी. गावले, आर. एस. पवार, किरण जेडगावकर यासोबतच महाविद्यालयातील विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी, केटीएचएम कॉलेज, नाशिक. धन्यवाद.
बेसिकली प्रोटीन्स काय करतात, तर तुमचे जे सेल्स आहे, स्नायू आहे, आपली जी स्किन आहे, आपले hairs, you know hairs, they are the keratin, they are the rich protein. तो प्रोटीनचा प्रथिन.